माशांचे वेगवेगळे प्रकार तुम्ही नियमितपणे खातच असाल. माशांचे वेगवेगळे प्रकार असतातच, त्याचबरोबर त्या प्रत्येक माशाची वेगवेगळी चवसुद्धा असते. त्यातलाच एक मासा म्हणजे वाम फिश. वाम मासाचे देखील दोन प्रकार असतात, एक काळी वाम आणि एक पिवळी वाम. तर आज आपण आगरी कोळी पद्धतीने पिवळ्या वामचे झणझणीत असे कालवण तयार करणार आहोत. या मासाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. कुठे वाम म्हटलं जातं, कुठे वांप म्हटलं जातं, तर इथे मुंबईमध्ये आगरी कोळी भाषेत याला वाव म्हटलं जातं. तर आगरी कोळी भाषेत म्हणायचं झालं तर आज आपण आगरी कोळी पद्धतीने वावीचे कालवण बनवणार आहोत. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पिवळ्या वामचे जवळजवळ नऊ मोठे मोठे पीसेस घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर कालवणासाठी आपण वाटणाची तयारी करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी खोबरं घेतलेलं आहे. अख्खी खोबऱ्याची वाटी जी असते त्यातली अर्धी खोबऱ्याची वाटी मी इथे बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर तिखट जितकं हवे त्यानुसार तीन चार हिरव्या मिरच्या घाला, अर्धा इंच आलं, नऊ दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धी मूठभर कोथिंबीर. हे आता आवश्यकतेनुसार पाणी घालून बारीक असं वाटून घ्या. वाटण वाटण्यासाठी सुद्धा जास्त काही साहित्यांची गरज पडत नाही. मोजक्याच साहित्यात हे आगरी पद्धतीचं वाटण झटपट तयार होतं. तर हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला घाल-, घालायचं आहे तेल. तर इथे मी दोन तीन चमचे तेल घातलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला. आणि मी इथे पुन्हा इथे नऊ दहा लसणाच्या पाकळ्या चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत. हे आपण आगरी कोळी पद्धतीचं कालवण तयार करतो, त्यामुळे आपण हे लसणावरच तयार करणार आहोत, म्हणजे यात कांदा घालणार नाही आहोत. लसणावरच याची चव जी आहे ती खूप छान येते. तेल गरम झाल्यानंतर लसूण घालून मी लसूण छान परतून घेतलेला आहे. हलका रंग बदलल्यानंतर आपल्याला इथे घालायचा आहे एक टोमॅटो. मीडियम साईजचा टोमॅटो मी इथे बारीक चिरून घातलेला आहे आणि याला सुद्धा आपण मऊ होईपर्यंत परतून घेऊया. इथे टोमॅटो कमी घालायचा कारण आपण ह्याच्यात कोकम सुद्धा घालणार आहोत, त्यामुळे जर कोकम घालत नसाल तर तुम्ही टोमॅटोचं प्रमाण थोडं वाढवू शकता. टोमॅटो छान मऊ झालं की इथे मी घालणार आहे आगरी कोळी मसाला. तर इथे मी दोन चमचे आगरी कोळी मसाला घालणार आहे. त्याशिवाय बाकी कोणते मसाले घालायचे नाहीयेत, फक्त पाव चमचा इथे हळद घालायचे आहे, कारण आगरी कोळी मसाल्यामध्ये सर्व प्रकारचे गरम मसाले असतात. त्यामुळे इथे आपल्याला हळद आणि कोळी मसाला घालून फक्त ह्याला छान एका मिनिटसाठी मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे बारीक केलेलं वाटण. वाटण घातल्यानंतर त्यातलं पाणी आटेपर्यंत आणि त्याला हलकंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण छान मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही हे वाटण परताल तितकं आपलं कालवण जे आहे ते चविष्ट लागेल. तर इथे छान मी हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि हळूहळू त्यातलं पाणी जे आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे.
आता हे वाटण खाली लागू नये त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण लागलेलं आहे त्यातच थोडं पाणी घातलं हलकंसं आणि ते यात घातलेलं आहे. पुन्हा मी एखाद मिनिटसाठी याला परतून घेते आणि परतून झाल्यानंतर यात मी घालणार आहे शेवग्याच्या शेंगा. इथे तुम्ही या फिशमध्ये शेवग्याच्या शेंगा नक्कीच घालून बघा, खूप चविष्ट लागतात. तर इथे शेवग्याच्या शेंगा सुद्धा मी एखाद मिनिट या वाटणामध्ये परतून घेणार आहे. आता तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी आहे तेवढं आपल्याला इथे गरम पाणी घालायचं आहे. मी अगोदरच गरम पाणी करायला लावलेलं होतं, तर इथे मी साधारण दोन ग्लास गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे मसाल्यांची चव अजून जास्त येते. तर आता इथे थोडंसं आंबटपणासाठी मी तीन चार कोकमचे तुकडे सुद्धा घातलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण दोन ग्लास इथे पाणी घातलेलं आहे आणि हे माशाची रेसिपी शिजता शिजता यातलं अर्ध पाणी आटेल, त्यामुळे त्यानुसारच मीठ घाला किंवा अंदाज कळत नसेल तर माशाची रेसिपी पूर्ण तयार झाल्यानंतर चवीनुसार मीठ घाला. गरम पाणी कालवणामध्ये घातल्यानंतर कालवणाला अशा पद्धतीने जेव्हा उकळी यायला लागेल त्यानंतरच आपल्याला इथे वाम माशाचे तुकडे घालायचे आहेत आणि छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांमध्ये. शेवग्याची शेंग कधी जर तुम्ही वाम माशामध्ये टाकली नसेल तर नक्कीच टाकून बघा, खूप चविष्ट लागते. तुम्ही कोळंबीमध्ये सुद्धा शेवग्याची शेंग घालू शकता किंवा कोलीम असेल त्याच्यामध्ये सुद्धा घालू शकता. तर इथे आपण झाकण देऊन इथे साधारण मंद आचेवर आपल्याला पंधरा मिनिटसाठी शिजवून घ्यायचं आहे. शेवग्याची शेंग घातल्यामुळे आणि वामचे तुकडे थोडे मोठे असल्यामुळे इथे मी पंधरा मिनिट शिजवून घेणार आहे. जर वामचे तुकडे लहान असतील तर पंधरा मिनिट सुद्धा लागत नाही, दहा मिनिटच्या आतच शिजून तयार होतात. तर इथे पंधरा मिनिट नंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही सुद्धा छान घट्ट झालेली आहे आणि शेवग्याची शेंग सुद्धा छान शिजलेली आहे, वाम मासा सुद्धा शिजलेला आहे. आता शेवटला आपण वरून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अशा पद्धतीने झटपट असं वाटणामध्ये सुद्धा भरपूर काही साहित्य नाहीयेत, आपलं घरचेच मोजकेच साहित्य घालून आपलं हे आगरी कोळी पद्धतीचं कालवण तयार झालेलं आहे. कालवणाला घट्टपणा तर आलेलाच आहे, त्याचबरोबर छान तरी सुद्धा आलेले आहे. तर अशा पद्धतीने वाम माशाचं आणि शेवग्याच्या शेंगांचं कालवण जर तुम्ही कधी ट्राय केलं नसेल तर नक्कीच ट्राय करा. आगरी कोळी मसाला तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये वगैरे मिळून जाईल. आगरी मसाला घातला तर तुम्हाला वेगवेगळे कोणते मसाले घालावे लागत नाही, फक्त हळद आणि आगरी मसाला घालायचा, कालवणाला छान रंग सुद्धा येतो. आजची ही वाम माशाचे कालवणाची पारंपरिक रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका वेगळ्या रेसिपीसोबत.